Mumbai Nashik महामार्गावर शहापूर तालुक्यातील उंबरखांडजवळ महामार्गालगत एक अनोळखी तरुणाची हत्या करून त्याचा मृतदेह या ठिकाणी फेकण्यात आला होता. या मृतदेहाजवळ कोणताही पुरावा नव्हता. केवळ हातावर देवाभाई असे गोंदलेले होते. कोणताही पुरावा नसताना देखील सदर हत्येतील आरोपींचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आले असून 2 आरोपींचे शहापूर पोलिसांनी मुसके आवळले आहे. सदर घटनेत या मृतदेहाची ओळख पटवणे पोलिसांपुढे मोठे आव्हान होते. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर 132/2025 BNS कायदा कलम 103 व इतरप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्या व उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथक तैनात करण्यात आले होते. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक वारुणसे, पोलीस हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर, दशरथ देसले यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने तपासाला सुरुवात करण्यात आली. प्रथम या मृत व्यक्तीचा शोध घेतला. सदर मृत व्यक्ती ही नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील पांढुर्ली गावातील रहिवासी असल्याचे समोर आले. त्या अनुषंगाने पोलीस पथक मयत अशोकमध्ये वय अंदाजे 30 वर्षे या पांढुर्ली गावी पोलिसांची टीम रवाना झाली. घरी अधिक तपास केला असता याच गावातील वसीम बालम पठाण व राहुल संजय गुंजाळ असे दोघांना ताब्यात घेण्यात आले असून सदर हत्या प्रेम प्रकरणातून करण्यात आली असल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास शहापूर पोलीस करत आहे. Bureau report, Shahapur.